नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या भगिनींनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यात असंख्य स्त्रियांचं आयुष्य दडलं आहे. तुम्ही घर सांभाळता, मुलांची काळजी घेता, सासरचं माहेरचं दोन्हीकडे जबाबदाऱ्या पार पाडता आणि तरीही मनात कुठेतरी एक आवाज दररोज कुजबुजतो की मला काहीतरी करायचं आहे, मला माझं स्वतंत्र ओळख निर्माण करायची आहे. आणि ही ओळख जर सरकारी जॉबमधून, सरकारी एक सेवक म्हणून जर ही ओळख निर्माण होत असेल तर खूपच चांगलं. मग काय, आरोग्य सेवक या पदाबद्दल आपण विचार केला तर आरोग्य सेवक पद हे गृहिणींसाठी अत्यंत उत्तम असं पद आहे. पण काय, लगेच मनात प्रश्न येतात. कसले कुठले प्रश्न असतात त्या त्या प्रश्नांवर तुम्ही विचार टाकला तर घरकाम करताना अभ्यास कसा करायचा, वेळ कुठून मिळवायचा, मुलं, नवरा, सासरची मंडळी सगळं सांभाळून स्वप्न पूर्ण कसं करायचं, आणि सर्वात महत्त्वाचं, एवढ्या वर्षांनी आपण जो अभ्यास हातात घेतला होता काही वर्षापूर्वी तो आता परत हातात घेतल्यानंतर हे सगळं शक्य होऊ शकतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण पाहणार आहोत. कसं तर प्रेमानं, संयमानं आणि विश्वासानं. कारण हा विषय फक्त अभ्यासाचा नाहीये, हा विषय आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याचा. बरोबर ना? स्वतःवर विश्वास ठेवला तर आपण यशाची कुठलीही शिखरं गाठू शकतो. स्वतःचा आत्मविश्वास कधी कमी होऊ द्यायचा नाही. तर विद्यार्थी तर मैत्रिणींनो, आपण काय, गृहिणी म्हणजे काय, फक्त स्वयंपाक, साफसफाई, मुलं आणि घर एवढंच पाहतो. तर एवढंच आहे का? नाही. गृहिणी म्हणजे ती व्यक्ती जी दररोज उठल्यापासून झोपेपर्यंत सगळ्यांचं जग चालवते, ती वेळेचं व्यवस्थापन करते, जबाबदाऱ्या निभावते, संकटावर मात देखील करते. आणि म्हणूनच तिच्यात आधीच एक आरोग्य सेवक होण्याची क्षमता दडलेली असते. तुम्ही रोज घरात जे काम करता तेही एक प्रकारचं सेवाचंच कार्य आहे, हा ना? सेवाच करतो ना आपण. फरक फक्त इतकाच असतो की आज तुम्ही तुमच्या कुटुंबाची सेवा करत आहात, उद्या तुम्ही समाजाची सेवा कराल. पण कसं, तर एक आरोग्य सेवक म्हणून. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, यश कधीही मोठ्या वेळेवर अवलंबून नसतं, ते लहान लहान वेळांच्या योग्य वापरावर अवलंबून असतं. तुमच्याकडे किती दिवसाचे चोवीस तास आहेत, पण त्यातील फक्त दोन तास तुम्ही स्वतःसाठी काढले तरी ते पुरेसे आहेत. त्यामध्ये आपण खूप काही करू शकतो. सकाळी सगळ्यांचं काम आटोपलं, अर्धा तास आपण स्वतःसाठी ठेवला. दुपारी थोडं शांत झाल्यावर आणखी थोडा वेळ घेतला. रात्री मुलं झोपले, पुन्हा थोडं वाचा. हे तास जमा होत जातील आणि काही महिन्यातच तुम्हाला जाणवेल की आपण थोडं ग्रो केलेलं आहे, थोडं आपण पुढे गेलेलो आहोत. आपल्या ज्ञानाचा जो साठा आहे तो वाढलेला आहे, आपलं पुस्तकी नॉलेज वाढलेलं आहे. काही कन्सेप्ट्स हे आपल्या माइंडमध्ये सतत फिरत राहतात, भिनत राहतात आणि या कन्सेप्ट्स परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असतात. मग काय, अनेक स्त्रियांना वाटतं की अभ्यास म्हणजे फक्त वाचन आहे का? असं अभ्यास म्हणजे फक्त वाचन आहे का? नाही. पण अभ्यास म्हणजे काय, समजून घेणे, आठवण ठेवणे आणि त्या आठवण ठेवण्याला सगळ्या गोष्टीला उपयोगात आणणं.
तुम्ही घरात जेवण बनवता, माप लक्षात ठेवता त्यावेळेला, तसंच अभ्यासाचं एक माप लक्षात ठेवा. आरोग्य विषयात जास्तीत जास्त समजून घ्या. शरीर रचना काय असते, औषधं काय असतात, स्वच्छता काय, रोग, सरकारी योजना कशा असतात, रोगांचा प्रसार कसा होतो, त्या रोगाचे लसीकरण काय आहेत, मग हे सगळं आयुष्याशी जोडलेलं आहे आपल्या. म्हणून हे लक्षात ठेवणं तुमच्यासाठी असा काही खूप मोठा टास्क नाही आहे, अवघड नाही आहे. त्यासाठीच आपल्याला अभ्यास करताना एक दृष्टिकोन बदलायचा आहे. काय बदलायचं आहे? मला जमेल का या प्रश्नाऐवजी मी दररोज थोडं थोडं का करू नये असा प्रश्न विचारा, असा विचार करा, असा प्रश्न विचारा स्वतःला की मला जमेल काय हे सोडून द्या बाजूला, सर्वांना जमतं. या प्रश्नाऐवजी काय म्हणायचं की मी दररोज थोडं थोडं का करू नये, कारण एक दिवस मोठं यश मिळवणं अवघड असतं, पण दररोज छोटं छोटं पाऊल टाकणं कसं आहे, सोपं आहे ना, आहे की नाही सोपं? दररोज छोटं छोटं पाऊल टाकायचं, कालांतरानं तो मैलाचा दगड ठरतो. मग काय, हे सगळं मी शिकलोय काय, कारण एक दिवस मोठं यश मिळवणं अवघड असतं का नाही, तर दररोज छोटं छोटं पावलं टाका, अगदी सोपं सोपं आहे. दररोज थोडं थोडं शिकलात तर काही महिन्यांनी तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की हे सगळं मी शिकलोय म्हणून किंवा मी शिकले म्हणून. या गोष्टी घडतात, हे सगळं चमत्कारिक वाटायला लागतं. घरकाम करताना अभ्यासासाठी वेळ काढणं हेच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. तुम्ही आधीच मल्टीटास्किंग शिकलेले आहात, हा ना. स्वयंपाक करताना मोबाईलवर ऑडिओ नोट्स ऐका, भाज्या चिरताना एखादा विषय मनात पुन्हा पुन्हा म्हणा, हीच काय स्मार्ट तयारी आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला ज्या काही गोष्टी करता येतील अभ्यासाप्रती त्या तुम्ही करू शकता. मग तुम्हाला पुस्तकासमोर बसण्याची गरज आहे का? नेहमी पुस्तकासमोर बसायचे का? नाही. अभ्यास आता कुठेही होऊ शकतो, कारण की टेक्नॉलॉजी तिथपर्यंत गेलेली आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज गावपाड्यापर्यंत, गाव वस्तीपर्यंत टेक्नॉलॉजी गेलेली आहे. मग याच गोष्टींचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. मोबाईलवर ऑडिओ चालता बोलता म्हणजे महत्त्वाचं म्हणजे काय, तर मन अभ्यासात असलं पाहिजे, आपल्याला त्याची जाणीव असली पाहिजे, आपल्याला त्याची जाण झाली पाहिजे की अभ्यास हेच आपलं एकमेव मोटो आहे, यश आहे. कधी कधी सासरच्या जबाबदाऱ्या, मुलांचा अभ्यास, घरचं वातावरण हे सगळं एकत्र आलं की मन कसं असं आतून डिप्रेस होतो, आपण आपलं मन थकून गेल्यासारखं वाटतं. तेव्हा स्वतःला दोष द्यायचा नाही. आपण काय स्वतःला दोष देत बसतो, स्वतःला दोष देतो, हे माझ्याच आयुष्यात का घडतंय, हे सर्वांच्या आयुष्यात आहे. पण काय, तेव्हा स्वतःला दोष आपल्याला द्यायचा नाहीये. तुम्ही सुपरवुमन नाही आहेत, आपण मानव आहोत, फक्त काय आपण ज्या स्किल शिकतो त्या आपण ज्या आपण आत्मसात करतो त्या आपण दैनंदिन जीवनामध्ये त्यांचा वापर करतो. सुपर वुमन असलो असतो तर आपण आतापर्यंत खूप काही करून गेलो असतो. आणि आजकाल स्त्रियांमध्ये तितकं आहे, माणसापेक्षा स्त्रियांमध्ये तितक्या जबाबदाऱ्या, तितकं त्यांचं नैतिक कार्य जास्त आहे. तर तुम्ही सुपर वुमन नाहीत ना, आपण मानवच आहोत. थकवा येणं इथं स्वाभाविक आहे, पण थकल्यावर इलाज आहे का? आपण थकल्यावर काय करतो? आपण झोपतो. थकल्यावर आपलं मोटिवेशन, सेल्फ मोटिवेशन जागं ठेवायचं. सेल्फ मोटिवेशन काय? जागं ठेवायचे. मग आशा आणि आत्मविश्वास, इथं काय म्हणायचं? थोडं थांबा, शो खोल श्वास घ्यायचा, थोडं थांबायचं आणि काय करायचं? खोल श्वास घ्यायचा आणि स्वतःला म्हणायचं, हो मी थकले पण थांबणार नाही, हो मी थकले पण काय थांबणार नाही. मग आता ही माझ्या मुलांसाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या स्वप्नासाठी कोण लढतंय? आपण स्वतः लढतोय. कारण की कालांतरानं आपल्यामध्ये झालेल्या इम्प्रूव्हमेंट्स, आपल्यामध्ये वाढलेला कॉन्फिडन्स, आपल्यामध्ये सरकारी जॉबप्रती वाढलेली जी हे असती आपली आपली डिझायर असतात, त्या डिझायर्स वाढलेल्या असतात आणि ते डिझायर आपल्याला पुढे घेऊन जाण्याचं काम करतं. मग आपण काय आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी आणि स्वप्नासाठी लढतोय. ही वाक्य स्वतःला रोज सांगा, रोज सांगा, पहा चमत्कार होतो का नाही पहा. ही वाक्य रोज मनात म्हणा, कारण जेव्हा मन लढतं तेव्हा शरीर थकत नाही. हा ना, बरोबर आहे. जेव्हा आपलं मन लढतं ना तेव्हा शरीर थकत नाही. कारण की परीक्षेच्या तयारीबद्दल परीक्षेच्या तयारीबद्दल जर आपल्याला पूर्ण माहिती असेल, अभ्यासक्रम काय आहे, कसं समजून घ्यायचं आहे, किती तास अभ्यास करायचा आहे, जर आपण इतका तास अभ्यास केला तर किती ता किती दिवसामध्ये आपण परीक्षेपर्यंत एकदम परफेक्ट बनू, जेणेकरून परीक्षेला गेलं की एक पेपर तुमचा असणार आहे. अगदी सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपं आहे. मग काय, आता बोलूया परीक्षेच्या तयारीबद्दल. मग आरोग्यसेवक व्हायचं, एनर्जी आहे, सगळं आहे. आरोग्यसेवक परीक्षेचं स्वरूप काय, तर काय आपल्याला आहे सर्वसाधारण ज्ञान म्हणजे सामान्य ज्ञान, विज्ञान आहे, चालू घडामोडी आहे आणि आरोग्यविषयी सरकारी योजना याच्याविषयी जे थोडी माहिती आपल्याला जास्त असणं गरजेचं आहे. हे प्रमुख विषय आहेत. दररोज एक विषय घ्या आणि त्या विषयावर लक्ष केंद्रित करा. दररोज काय एक विषय घ्यायचा आणि त्यावर लक्ष केंद्रित करायचं. पहा, आता जर आज तुम्ही शरीर रचना वाचत असाल तर उद्या रोग आणि त्यावर उपाय, स्वच्छता आणि पोषण या गोष्टीवर भर द्या. या पद्धतीने जर तुम्ही तयारी केली तर तुमचा अभ्यास व्यवस्थित होतो आणि गोंधळ जो वाढलेला असतो, मी हे करू का ते करू, या सरचे व्हिडिओ त्या सरचे व्हिडिओ, हे पुस्तक ते पुस्तक, होत तर काहीच नाही. पण काय, आपण जर कन्सिस्ट एका विषयावर एका धड्यावर राहिलो, त्या धड्याशी रिलेटेड पुढचा धडा जर असेल तर आपली लिंक लागते, रिकॉल होतात आपल्याला गोष्टी. मग काय, मागील वर्षाचे प्रश्न जे प्रश्न असतात त्याचं विश्लेषण करा. त्यातून तुम्हाला एक मार्ग कळतो की आरोग्यसेवक होण्यासाठी तुम्हाला नेमकं करायचे काय, प्रश्नांचं स्वरूप काय असतं, प्रश्न किती लेंदी असतात, प्रश्न वरवर वरवर असतात का खोल समुद्रातले असतात. मग काय प्रश्न लेंदी नसतात, वरवर असतात. त्यामुळे काय जास्त डिटेल ॲनालिसिस करण्यापेक्षा आपण वरवर जरी अभ्यास केला आणि पेपरला गेलो तरीही आपला जो इनर पॉवर असते ना, आपला इनर माइंड जो असतो ना, जो आपण आत्तापर्यंत केलेला अभ्यास आहे, बरोबर तुमचा कर्सर, आता ऑनलाईन परीक्षा आहे, तो कर्सर एकदम बरोबर आन्सरावर जातो आणि इथंच ती दिशा ठरते तुमच्या सिलेक्शन होण्याची. मग काय दररोज एक विषय घेतला, या विषयावर आपण लक्ष केंद्रित केलं, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहितल्या, त्याचं विश्लेषण केलं, त्यातून तुम्हाला कळेल की परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न कुठले असतात. त्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा, त्या विषयाचा जास्तीत जास्त सराव करा. दर आठवड्याला एक छोटी टेस्ट द्या. आठ दिवसामध्ये आपण किती पाण्यामध्ये आहोत हे हे त्या टेस्टमध्ये कळतं आणि टेस्टमध्ये झालेल्या चुका या आपल्याला सुधारता येतात, पण पेपरमध्ये झालेल्या चुका या आपल्याला एक वर्ष मागे ढकलतात. मग टेस्ट जर दिली आठवड्यामध्ये एक, तर तुम्हाला तुमचं जे अभ्यासाचं स्वरूप आहे ते कळून जाईल की आपल्याला याच्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट करायची किंवा आपल्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या प्रगतीचा जो आहे अंदाज घेता येतो. मग काय अभ्यास करताना लक्षात ठेवा, गुणवत्ता प्रमाणापेक्षा जास्त महत्त्वाची असते, ॲक्युरेसी लागते. दोन तास मन लावून वाचले तर ते चार तासांच्या निष्काळजी अभ्यासापेक्षा जास्त परिणामकारक असतात. दोन तास जर मन लावून केलं ना आपण, दोनच तास, तर ते बारा बारा घंटे जे लॅबमध्ये बसून एक टाइमपास म्हणून असतो आपला, तर दोन तासामध्ये जितकं काही वाचलं तितकं जर आपल्याला विचारलं जरी एखाद्याने तर आपल्याला झटझट उत्तरं जर आली तर तो कॉन्फिडन्स वेगळाच असतो. म्हणून अभ्यास करताना एकाग्रता ठेवा. तुमचं मन जेव्हा विषयात हरवेल तेव्हा ज्ञान मनात साठत जातं. आपलं मन त्या विषयात हरवून जातं. त्या विषयाला आपण आपलं एक एक आपण फॅमिलियर होतो त्या विषयाशी, तेव्हा आपल्याला काय एक मनात आपलं नॉलेज वाढत जातं आणि त्या विषयाची जी भीती आहे ती भीतीही निघालेली असते. मैत्रिणींनो, कधी कधी आपल्याला वाटतं मी उशिरा सुरुवात केली आहे, पण लक्षात ठेवा, सुरुवात केली आहे हेच सर्वात मोठं यश आहे. अनेक जणी भीतीमुळे पहिलं पाऊलच टाकत नाहीत, पण तुम्ही ते पाऊल टाकले म्हणजे तुम्ही आधीच निम्म अंतर पार केले. कितीही वय झालं, कितीही जबाबदाऱ्या असल्या तरी शिक्षण कधीच उशिरा नसतं, कारण शिक्षण शिकणं म्हणजे जगणं. ज्याचं मन शिकतं त्याचं आयुष्य नेहमी पुढे जातं, बरोबर ना? ज्याचं मन नेहमी शिकत राहतं तो आयुष्यामध्ये ग्रोथ करतो, तो आयुष्यामध्ये पुढे जातो. मग शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी नॉलेज आहे का? नाही, तर तुम्हाला आत्मसात करायच्यात गोष्टी.
एक लहानशी गोष्ट मला असं असं वाटतं की तुम्हाला ती सांगायला पाहिजे. गृहिणी होती, दोन मुलं, संसार, सासरा, नवरा, बायको, दररोजचं घरकाम, पण तिचं नेहमी म्हणायचं मला काहीतरी मोठं करायचं आहे. तिचं मन नेहमी सांगायचं तिला काहीतरी करायचं, काहीतरी करायचं. ती सकाळी काम आटोपायची, दुपारी मुलं झोपल्यावर थोडा अभ्यास करायची, रात्री पुन्हा पुस्तक उघडायची. ती म्हणायची मी थकले पण थांबले नाही. एक वर्षानंतर तिचं नाव लागलं, ती आरोग्यसेवक म्हणून अपॉइंट झाली. आदरणीय तळेकरजी, मी तुमचाच संदर्भ देतोय. त्या दिवशी तिनं स्वतःला म्हटलं की माझं स्वप्न मी पूर्ण केलं. तिचं यश फक्त तिचं नव्हतं, ते तिच्या मुलाचं, तिच्या कुटुंबाचं आणि तिच्या जिद्दीचं यश होतं. बरोबर ना? आता एवढं सारं काही पाहिल्यानंतर फक्त एकटा व्यक्ती जिंकतो का? एकटा व्यक्ती कधी जिंकत नाही. जिंकणारा असता पूर्ण परिवार, मुलं बाळं सगळे काही. परिणाम मिळवायचा आहे आपल्याला. ही तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली म्हणजे काय? नियोजन. दुसरं काय? सातत्य. आणि तिसरं स्वतःवरचा विश्वास. नियोजन केलं नाही, अभ्यास गोंधळला. सातत्य नाही ठेवलं, आपण जे शिकलोय आतापर्यंत ते आपण विसरून जाणार. पुढचं पाठ मागचं सपाट. आणि आत्मविश्वास नाही ठेवला तर मार्ग अर्ध्यावरच सोडावा लागतो, जे नेहमी आपण करतो. मग काय, दररोज लहान लक्ष ठेवा, छोटीशी गोष्ट ठेवा, त्याला अचीव करा, तो तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवायला मदत करेल. आज इतकं वाचायचं, उद्या तितकं लिहायचं, परवा त्याचं पुनरावलोकन करायचं, म्हणजेच रिव्हिजन करायचं. या छोट्या छोट्या यशांनी तुमचं मन मोठ्या यशासाठी तयार होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं यश दिसलं पाहिजे. तुमचं यश काय दिसलं पाहिजे. फक्त पुस्तक वाचणं पुरेसं नाही, त्याचा उपयोग परीक्षेत आणि जीवनात व्हायला हवा. दर आठवड्याला स्वतःचा प्रगती अहवाल बनवा. प्रगती अहवाल बनवायचा की मी किती पाण्यामध्ये आहे, या आठवड्यात काय शिकलात, किती प्रश्न सोडवले, कोणते विषय उरले, हे सगळं लिहा. यानं तुम्हाला तुमचं कळतं की आपण किती मार्ग पूर्ण केला पूर्ण केला आणि किती पुढे जायचं आपल्याला. मग काय, हे पाहून तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. यालाच म्हणतात रिझल्ट ओरिएंटेड प्रॅक्टिस. काय म्हणता याला? Result oriented practice. आता शेवटी काय, मनापासून बोलतो मैत्रिणींनो, तुम्ही आज जीवनाच्या अनेक परीक्षा दिल्या आहेत. लग्न, जबाबदाऱ्या, आईपण, त्याग, प्रेम, सहनशीलता. मग ही परीक्षा का नाही देता येणार? तुमचं मन मजबूत आहे, फक्त त्याला योग्य दिशेनं नेण्याची गरज आहे. आरोग्यसेवक बनणं म्हणजे काय फक्त सरकारी नोकरी नाहीये, ते समाजासाठी देण्याचं एक व्रत आहे, एक योगदान आहे. आज तुम्ही जी सेवा घरात करता ती उद्या समाजात कराल आणि समाज तुमच्याकडे अभिमानानं पाहिल. आणि ही स्त्री जे आहे, जिनं घर सांभाळूनही स्वतःचं स्वप्न पूर्ण केलं, ती आपल्या आरोग्य सेवेच्या बाबतीत तिचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य का पूर्ण नाही करणार? म्हणून आजच ठरवा, थकवा आला तरी थांबायचं नाही, इतरांनी शंका घेतली तरी स्वतःवर विश्वास ठेवायचा, कारण शेवटी जे स्वतःवर विश्वास ठेवतात त्यांना यश मिळणं अटळ असतं. उद्या जेव्हा तुम्ही पांढरा कोट घालाल आणि आरोग्यसेवक म्हणून ओळख मिळवाल तेव्हा सगळा थकवा, सगळे डोळ्यातले अश्रू आणि सगळ्या रात्रीचं जागरण याचं फळ तुम्हाला मिळालेलं असेल. ते दिवस तुम्हाला आठवतील. त्या क्षणी तुम्ही म्हणाल, हो मी मिळवलं, यस मी मिळवलं, माझ्या परिवारानं मिळवलं, मी जमवलं, मी सगळं केलं. आणि तो कॉन्फिडन्स तुम्हाला जगण्यासाठी एक नवी उमेद देऊ उमेद देऊ शकतो. मैत्रिणींनो, यश तुमचं आहे, बरोबर? यशाचे वाटेकरी तुम्ही आहात, पण त्यातून समाज उभा राहतो, बरोबर ना? त्यातून काय समाज उभा राहतो. तुम्ही एका व्यक्तीसाठी, एका साधारण व्यक्तीसाठी रोल मॉडेल रोल मॉडेल म्हणून बनून राहता. म्हणून स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक पाऊल पुढे टाका. आजच ठरवा, मी गृहिणी आहे पण मी यशाची निर्माती आहे, मी आरोग्यसेवक बनणारच. मग आरोग्यसेवक याविषयी तुम्हाला जे काही डाऊट, क्वेरीज असतील, परीक्षेचा अभ्यासक्रम काय असावा, पुस्तकं कुठली वाचावीत, परीक्षेचा कालावधी काय असतो, परीक्षेचं स्वरूप काय असतं, अभ्यासक्रमाची दिशा काय असायला पाहिजे, याविषयी मी नेहमी तुमच्यासोबत असणार आहे. तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रोत्साहनही मिळेल आणि एक मार्गही सापडेल. तर भेटूया विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये नमस्कार.